नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. लक्ष्मण बाबीर खरात, गाव कुर्टी, करमाळा तालुका, सोलापूर.
हम्म हम्म जिल्हा? ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे कांद्याचं?
कांद्याचं इथं एकर सव्वा एकर काय एकर धरून चाला आणि तिकडे खाली एक पंधरा वीस गुंठ आहे म्हणायचं.
म्हणजे दीड एकर सगळा कांदा आहे, बरोबर?
हा. हम्म.
तर मला सांगा साधारण तुमची लागवड किती दिवसापूर्वी झालेली आहे?
हे तीन महिन्याच्या पुढं काय काय ना पाच दहा दिवस झाले नाही.
म्हणजे नव्वद दिवस झाले ते,
हा, अजून ह्याला दीड महिना टाईम आहे.
टाइम आहे अजून हार्वेस्टिंगला.
हा.
ओके.
हम्म, हम्म.
तर मला सांगा ही व्हरायटी कोणती आहे?
हे इलोरा. हा,
तुम्ही पेरलाय का टोचलाय?
ट्रॅक्टरने पेरलाय.
ट्रॅक्टरने पेरलाय.
हा,
पेरताना वगैरे काय ह्याला दिलंय का?
ह्याला पेरताना काय दिलं नाही. नंतर ती करमाळ्याला ते कृषी अधिकारी दुकान आहे तिथनं कृषी अमृत आणि ती काळं काय म्हणतात ती काय मला नाव सांगता येईना, काळं गोल गोल असतं.
हा, बर.
त्यात दो चार गोण्या आणून नंतर पाण्याबरोबर पासा पासा सोडण्यात.
म्हणजे कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात आणलंय.
हा हा, पाण्याबरोबर आपलं दाऱ्या निम्यात पाणी गेलं की आपलं मुठभर सोडायचं.
ओके. म्हणजे असं प्रत्येक वेळेस तुम्ही ह्याला ह्याच्यामध्ये दिलेला आहे डोसमध्ये.
हा हा.
तर मला सांगा आता तुम्ही कांदा पीक किती वर्षापासून घेताय?
कांदा नेहमीच चालू आहे, पण यंदासारखा नव्हता आला अजून असा कांदा.
यंदासारखा कधी चालणार नाही.
नाही,
साधारण तुमचं वय किती आहे अंदाजे?
माझं वय साठ बासष्टच्या पुढंच.
म्हणजे बासष्ट वर्ष झालं तुम्ही शेती करताय.
हा हा
हा, तर बासष्ट वर्ष वर्षापासून जे असा जी कांद्याचा प्लॉट आहे आपण बघतोय तर असा कधी चालणार नाही.
हा. नाही नाही,
काय म्हणजे तुम्हाला काय ह्याच्यात विशेष काय वाटतंय?
काय नाही बा, ते खताचाच आपल्याला प्रॉब्लेम म्हणजे चांगलं वाटलं, म्हणजे आनंद वाटला त्या खताचा.
म्हणजे सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापरली त्याच्यामुळे तुम्हाला ही बदल झाला.
हा. हम्म
मला सांगा तुम्ही आतापर्यंत जी कांदा बघायचा एवढा कांदा किती दिवसाचा व्हायचा तुमचा?
हम्म. त्याला ते तीन चार महिने लागतात की त्याला. गावरा गुलाबी असला तरी चार महिने लागतात त्याला.
चार महिने लागायचं.
हा
आता मला सांगा तुमचा ही किती दिवसाचा? नव्वद दिवसाचा कांदा आहे, अजून दीड महिना टाइम आहे.
हा हा.
आता ह्याची साईज किती झाली हो?
आता बस आता ते पावशेर तर भरणं आता समजा.
म्हणजे पाव किलोपेक्षा मोठा आहे, आता चारशे ग्रॅम पर्यंत आला ही साईज.
हा.
तर मला सांगा ही अशी जी मुळे ह्याच्या आधी अशी मुळी कधी होती का कांद्याला?
हम्म. नाही नाही नाही, जळायचं पहिलं जळून गेले एक बार सर, पुन्हा डबल केलंय.
कशी असायची पहिले? बर, म्हणजे केमिकल केलेलं जळून गेलं आणि पुन्हा ही SCT वैदिकवर तुमचं.
हा हा, हे वाचलंय.
ओके. मला सांगा आता ह्याचा जर गन्ना बघितला, असा गन्ना कधी आलाय का हो तुमचा कधी?
हम्म. हे नाही नाही, जळूनच जात होतं ते.
हा, हे जर बघितलं हे जर तर पायाच्या अंगठ्यापेक्षा बी मोठा आहे.
मोठाच आहे ना. हम्म.
तर ह्याचे जर आपण जर पाती मापल्या तर पहिलं तुम्हाला किती पाती असायची अशा कधी मापल्या होत्या का?
काय मापल्याच नव्हत्या कधी, म्हणजे समजा अजून काय काय त्याचा हे प्रसंग येतात.
तर आता जर आपण मापलं तर एक दोन
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस.
एकोणीस आणि वीस, म्हणजे वीस पाती येते कांद्याला.
हा हा.
हा, आणि ह्याची साईज जर बघितली आणि पातीचा जर ही ना ही जर बघितला तर कसला आहे हो?
मग झाड आहे, मग ही काय ही तरच खाली यावं म्हणून माझी इच्छा आहे. म्हणजे ह्याला आता कशाला जोर लावायचा ह्याच्यावर, ही खाली यावं असं.
ते खाली शंभर टक्के येतंय.
हम्म.
तर आता जर बघितलं तुमच्या ह्या मातीमध्ये वगैरे काय बदल जाणवलाय?
काय काहीच जाणार नाही मग ते
म्हणजे माती तुमची पहिली होती आणि आपण कृषी अमृत दिल्यामुळं कशी वाटते तुम्हाला?
मग ते चांगला तिला ब- पोतच उतरला तिला आता.
म्हणजे भुसभुशीतपणा वाढला.
हा हा.
रानात पहिला केमिकलवर फेल गेलाय कांदा, बरोबर आहे.
हम्म हम्म.
आणि हीच एस सी टीवर जर बघितला तर एकदम जबरदस्त आहे. तर कांदा बघून इतर शेतकऱ्यांचं काय
हा. काय म्हणतात की बाहेर का काय टाकलंय काय नाही, म्हणजे अशी लोक.
हम्म विचारतात ते किती लोक गेले असतील आतापर्यंत बघून?
हा. पाच चार जण गेली, पाच चार जण येऊन बघून गेली आणि आणायचं.
हम्म हम्म आपण जर खर्चाचा हिशोब केला तर तुमचा ह्याच्यावर खर्च जास्त झाला कमी झाला?
याला खर्च जर त्या- त्या कर्माच्या दुकानात जर केला तर कमी झाला आहे, आणि या बाकीचा बोसारा जर केला तर जास्त होतोय.
हम्म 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 हम्म
हे रसायन खताचा जास्त होतोय. दोन हजार अठराशे सतराशे रुपयाला गुणी येते, ही सातशे रुपयाला गुणी.
हम्म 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 हम्म
मग असं म्हणजे रिझल्ट चांगलाच बसतोय ना.
म्हणजे स्वस्त खत आणि रिझल्ट मस्त.
हा. आता ही हिरे घ्यायचं म्हणलं तीनशे रुपयाला गोणी, दहा सव्वीस घ्यायचं म्हणलं तर सतराशे अठराशे रुपयाला आहे.
हम्म बरोबर. पण त्याच्यामध्ये आपले किती गुण येते ते? कृषी अमृतच्या तीन गुण येते ते, बरोबर आहे.
हा हा.
तर इतर जे शेतकरी आहेत कांदा, ऊस, तुमचा तुरीचा बी अनुभव होता, तर काय तुरीचा काय अनुभव आहे?
हम्म. चांगलं झालं की अनुभव तुझं. रान भिंतच नाही त्याला, तर त्याला काय भिंत असता थोडं बरं झालं असतं, चांगलं झालं ते पाण्याबरोबर सोडलं आपलं मुठमुठ त्याला आपलं उगाच थोडं थोडं आपलं
तर पहिलं हम्म पहिली तूर किती निघाली तुम्हाला?
व्हायचे का चार क्विंटल पाच क्विंटल, दहा दहा अकरा क्विंटल तर झाली.
ह्या वर्षी किती झाली? अकरा. तर मला सांगा, तुम्ही जर ह्या वेळेस जर सॉईलच्या टेक्नॉलॉजी वापरली नसती, खतं वापरली नसती, तर आज काय कांद्याची परिस्थिती असली असती?
हम्म. हम्म. हा काय बारीक राहिला असतं, काय मोठं झालं असतं, काय काहीतरी झालंच असतं त्याचं. म्हणजे बाकीच्या खताने थोडं काहीतरी होतंच की.
म्हणजे पण असा कांदा आला असता का?
हे नाही नाही मुळे ती इतकी नाही
हा. तर तुम्ही खतं वगैरे कुठून आणता वगैरे?
टाकलंच नाही मग.
करमाळ्याच्या दुकानात आणलंय.
हा तेवढंच
ओके ओके. साहेब तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव चंद्रकांत रमाकांत देशमाने. अ, आपलं शॉप करमाळा इथं आहे.
नेलं तर रस्त्या.
ओके, धन्यवाद.